ते जय खानदेश भाऊसोनी, कसा आहेत तुम्ही? मजामा आहेत ना? मजामाच राहणं, कसान बातनी टेन्शन ल्यानी. तुमना भाऊ आखो एक नवीन व्हिडिओ मा ई लागेले. आजना व्हिडिओ इतला खतरनाक बनी ना, पुरा खतरनाक बनी. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत दखानं आणि कसा वाटना, काय वाटना, कमेंट मा नक्की सांगा ना. आणि तुम्ही मना यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करानं विसरानं नाही. हां, ते चला भाऊसोन, कसं आहे, भलता दिन जाय ना व्हिडिओ बनायला होता यूट्यूबना पुरता, ते आता बनाय राहणू यूट्यूबना पुरता व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा ना आणि पुरा दखाना डायरेक्ट. ते चला मग जाऊ ताते. ते भाऊसोन, व्हिडिओ बनावना कारण फक्त एकच आहे, आम्ही इंस्टाग्रामनी रील कशी शूट करतस आणि कितला दूर जातस आणि कोणता लोकेशनवर जातस ते दखणं होणार. ते व्हिडिओ पुरा कंटिन्यू करानं आणि पुरा दखानं. ते चला मग. चला भाऊसोन, कसं आहे, तीन चार रोज, तीन चार बी नाही, दोन तीन रोज जाय ना आपली तब्येत थोडं सध्या डाऊन होती. कॅमेरामॅननी बी तब्येत थोडी डाऊन होती. ते आज फायनली थोडंसं बरं वाट राहणं. ते चला मग आता व्हिडिओ शूट कराले. ते कसं आहे, सध्या अजून एवढं कम्फर्टेबल वाटी नाही राहणं, थोडंसं प्रॉब्लेम आहे. तरी बी कसं आहे, आपले इंस्टाग्रामना पुरता रील शूट करणीच पडी. इंस्टाग्रामले थोडी माहिती येनी तब्येत बिघडेले का येने काय बिघडेले, तेल फक्त एकच माहिती, इंस्टाग्रामवर रील टाकाने ते टाकाने, नाही टाकाने का रीच डाऊन होई जात ऑटोमॅटिक. ते चला मग. ते भाऊसोन, देव बी दखा कितला उठेल मागे, देव बी भयानक उठेल डायरेक्ट. ते चला काय वांदा नाही, आता कमसे कम आडून आमना गावातून 1-1.5 किलोमीटर वावरनं लोकेशन आहे, तडे जाई राहणूत. ते चला, आमना पा नाही सायकल ना गाडी ना घोडी, जाई राहणूत पाय पाय. ते चला, आता एक ठेसन लागेल आमना गावनं. ते चला, ठेसन पण वाकडा रस्ता आहे, जाऊत मग आते. ते सध्या कसं आहे, थोडंसं ना बोलायला बी प्रॉब्लेम ई राहना आपलं थोडंसं, ते काय म्हणतस नाही का ती अक्कल दाढ, अक्कल दाढ, ती अक्कल दाढ ई राहनी ना, ते तेन थोडंसं बोलायला तकलीफ होई राहना, खावायला तकलीफ होई राहनी. ते चला काय वांदा नाही, करू ता ते तशी बनी तशी, पण बनावनीच पडी इंस्टाग्रामवर रील. नाही बनाय का मग अशी रीच डाऊन होई जात दादा, भलतं बेकार काम आहे. हां, चला मग आते. भाऊसोन नी ताईसोन, तसा माले इंस्टाग्रामवर सपोर्ट करेल ना तुम्ही, तसाच माले फेसबुकवर बी सपोर्ट करा. हां, फेसबुकवर बी भलती मेहनत करतस आपण, तडे जाईसनी बी फॉलो करले आपले. हां, आणि तुम्ही मना यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करानं विसरानं नाही यूट्यूबवर. हां, ते चला, भलतं दूर जाणं पडस इंस्टाग्रामनी रील शूट करान पुरता. ते चला, आपण देखा मागे देव बी बेकार उठेले. दखा, दखा, दखा.
पहिलेच तब्येत डाऊन आहे आणि आखो पाणी पडणार डोका आखो जास्ती डाऊन होई. ते काय वांदा नाही, चला तिथलं तिथलं लागूया. ते हवा हुवा बी चालू झाला का, तो कॅमेरामॅन चाल रहा ना पुढे, हवा चालू होई जायला डायरेक्ट. माहिती का, कपाशी फुटी जायला देव दखा, दखा कितला बेकार उठेले. दखा, साधं बेकार काम आहे का? दखा, दखा, बेकार काम आहे हो डायरेक्ट. यंदा म्हणजे समजस नाही काय करू आणि काय नाही. रस्ता दखा. ते आपण इंस्टाग्रामनी रील शूट करान करता आपण एक धुडा बी लई येलेत. हा, व्हिडिओ पुरा दखजात, कसा वाटे काय नाही कमेंटमा नक्की सांग, कमेंटमा नक्की सांगजात. हा. ते भाऊसन फायनली लागेले आते लोकेशनवर. आडे बनावना आपली व्हिडिओ, खतरनाक व्हिडिओ आहे डायरेक्ट. तुमले दखना ना ते इंस्टाग्रामवर जाईसनी दखिले आणन, कसं वाटणं काय वाटणं कमेंटमा नक्की सांगजात आणि फेसबुकवर बी सपोर्ट करजात आपले. हा, ते चला देव कसं आहे उठान पहिले आणि पडान पहिले सुरुवात करूत आपण व्हिडिओनी. ते चला चटकन आते खोय बांधूत. देखा, आमनाकडे ना अशी खोय बांधतस, तुमनाकडे कशी खोय बांधतस सांगा, कशी खोय बांधतस? आमनाकडे अशी बांधतस खोय. हा. Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance. ते गाईस, आपण बी आता लिहिलेले पोझिशन. ते चला करू आते सुरुवात. टोपी दखतस का, टोपीने काय हालत हुई जायला डायरेक्ट का, बुंगरा पड जायले, पण पुरी लक्की टोपी आपल्या डायरेक्ट. हा, हा. चला, मग आते भेटू तुमले आते व्हिडिओ शूट करीसनी. कसं आहे, आपलाकडे ना एकच मोबाईल आहे, त्यामुळे ना ब्लॉग बी बनावतस एकच मोबाईलवर आणि रील बी शूट करतस एकच मोबाईलवर, त्यामुळे ते तुमले दकाडू शकतस नाही. ते चला मग तुमले भेटूत आते रील शूट करा नंतर. हा. ते गाईस, डायरेक्ट व्हिडिओ बनावता बनावता देव सुरू हुई जाले. ते तुम्ही दखू शकता, डायरेक्ट सुरू हुई जायला देव. पण टेन्शन पड जायला, ते व्हिडिओ ते अर्धा शूट हुई जायला, अर्धा बाकी आहे. त्या ते दखू देव बंद हुई ते ठीक, नाही वा ते मग तोच व्हिडिओ ठेवना पडे. आडे व्हिडिओ बनाय राहतो आपण. ते दखा, देव सुरू हुई जायले. सीताडा दिखी राहतो तुमले. हे दखा. हो दखा, आता कितला देव उठेले. फक्त देवनी 15 ते 20 मिनिटं देवान पाहिला आमले, तितला मग आपला व्हिडिओ हुई जाई कंप्लीट, पुरा कंप्लीट हुई जाई. ते चला मग आता दखूत, दखूत ना का नाही? कॅमेरामॅन पुरा लपी राहा डायरेक्ट. दखा दखा तुमले, दखा, दिखला का? पुरा बारीक आहे, दखा, दखा, थोडंसं पाय काढ, पाय काढ. पाय दखा, पाय दखा, एक पाय दखा देना. हो दखा, हो दखा, हो दखा. हाऊजे तो, हाऊजे. <laughs> लपी राय ना तो, कसा आहे तो आहे ना, पडदाना मांगला हिरो आहे तो, पुढला नाही आहे, पडदाना मांगला आहे, त्यामुळे तो लपी राय ना तो हिरो. हा.
ते भाऊसन कसं हे पाणी सुरू होई जायला डायरेक्ट, बेकार सुरू होई जायले. पहिले बारीक बारीक ई राहता, आता ते बेकार चालू होई जायले. बडा डोकाला ताण होई जायले, आपला व्हिडिओ शूटिंग बी थांबे जायले. देखा रेल्वे जाई राहनी. हे देखा, देव बी सुरू होई जायले बेकार. बडा बेकार काम करत देवनी बी आते. ऐन टाइमले धुतरून घाल दिलं. अरे कितला दिन जायना पाणी पडी राहना, पडीत राहना साला. तुम्ही बाहेर इतला पाणी पडाना ना, कधी यंदा, यंदा म्हणजे कधी इतला पाणी दखील नाही होता, ते इतला यंदा पाणी पडी राहना साला. काय ना का बेकारी भाऊ. नाही का ना, बडा लुक लाख लिहिलेलो होता आपण. व्हिडिओ जबरदस्त बनेले. व्हिडिओ जायची दखा ना, कसा वाटना, काय वाटना, कमेंट मा नक्की सांगा ना. भगवान, अरे बंद करणार भाऊ. हा, अरे आम्ही व्हिडिओ शूटिंग करायला गेलो होतो, तुम्ही लगे पाणी पाड दिला. हा, चालू गोदडा माईन बाहेर निघेलो होतो आम्ही, 2 रोज जायना, 3 रोज जायना आजारी पडेल होतो. आणि तू खुशाल आखो डोकावर पाणी पाडीस नाही, आखो आजारी पाडान मागे का? <laughs> थोडासा बंद होई जाय आमले घर जावा पुरता. आम्ही छत्री छुत्री सुद्धा काही लयल नाही येत. <laughs> मोठं डोकाला ताण आहे, नागपुडे जाम होई गेले लगेच. काय बेकार काम आहे भाऊ. आहे ना का कितला लकी झाला डायरेक्ट. बाय ना साधं बेकार काम आहे भाऊ. यंदा इतला बेकार काम आहे ना, पुरं बेकार काम आहे डायरेक्ट. यंदा म्हणजे इतला पाणी ना, भयंकर पाणी कर देल डायरेक्ट. देवनी पुरं पाणीच पाणी कर देल सालं. ल्यार पाणी, पाणी कितलं लागाय तुमले? पाणी पाणी आराय मारत ना, ल्यार पाणी. हा. <laughs> ल्यार पाणी. हा. ल्यार पाणी. सकाळी संध्याकाळी ल्यार पाणी. पाणी पाणी करीत ना तुम्ही श्रावण मा. ल्यार पाणी. <laughs> बडं बेकार काम आहे भाऊ. तदे पाणी लागा आता, तदे पाणी पडे नी. आणि आते पाणी नाही लागा, आते पाणीवर पाणी पाडा ना. काय बेकार काम आहे भाऊ. ते भाऊसोन इतला बेकार पाणी चाला ना, पुरा बेकार डायरेक्ट. आते थोडासा कम व्हायले डायरेक्ट. आते दखा हाडून सूर्य निघेले डायरेक्ट. ते बेकार चाल राहना, आता बी थोडा थोडा चाली राहना, तुम्ही दखू शकता डायरेक्ट. मजबूत पाणी चाला ना डायरेक्ट. तसाच आता आपला व्हिडिओ बी शूट होई जायले, आता आपण जाऊत घर, बडा वल्ला होई जायले डायरेक्ट. ते फायनली आडे इंद्रधनुष्य निघेले, तुमले दखाडाना प्रयत्न करस मी. देखा, तिकना गाडी थोडा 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 थोडा. काही दिखी राहना होणार तुमले, पण माले दिखी राहना डायरेक्ट डोया गई. खतरनाक डायरेक्ट. बडा वल्ला होई जायले आम्ही डायरेक्ट. ते चला आता आपला व्हिडिओ शूट बी होई जायले. भाऊसन तुमले व्हिडिओ आवडना होणार ना, ते नक्की तुम्ही लाईक करजात, शेअर करजात, कमेंट करजात आणि तुम्ही मना यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करानं विसरानं नाही. ते भाऊसन तुमले दिखी राहना डोया गई, भलतं बेकार काम राहत डायरेक्ट. ते पाणी चाल राहना वरतीतून तरी व्हिडिओ बनाय राहनू, ऊन बी पडस तरी व्हिडिओ बनाना पडस आणि थंडी बी वाजस तरी व्हिडिओ बनाना पडस. भलतं बेकार काम राहत डायरेक्ट आहे का. बट पाणीच पाणी आते. आता मस्त सूर्य निघी राहना आणि चिताडा चालू आहे डायरेक्ट. माहिती का?
एक नंबर लोकेशन आहे डायरेक्ट, जबरदस्त वाट राहना डायरेक्ट. मजा ती ई राहिनी भरपूर, पण जसं गांडी वाटी निघी ना डायरेक्ट, थंडी ताप. <laughs> तरी समजी मग ते हे का डाबरन डाबर पर झाले. जबरदस्त, जबरदस्त. ते भाऊसन तुम्ही दका ते तुम्ही खतरनाक आहे डायरेक्ट. इंद्रधनुष्य दिखी राहना काय दका? जबरदस्त डायरेक्ट. आता का, आता का, आता का. एक नंबर डायरेक्ट, एक नंबर डायरेक्ट, एक नंबर डायरेक्ट. हो. जबरदस्त हो डायरेक्ट. असा झाडवर लागतं, असा जायला डायरेक्ट. तर काय वांदा नाही डायरेक्ट, नाक माही शेंबड्या बी निघी ना. जबरदस्त डायरेक्ट. आहे का ठायके डायरेक्ट. असा तडे येतो का मंदिर नागे. जबरदस्त दिखी राहना डायरेक्ट. ते भाऊसन दका आते इंद्रधनुष्य पुरा निघेले, तुमले पुरा दकाडस आते आहे दका. आहे दका. जबरदस्त डायरेक्ट भाऊसन डायरेक्ट. एक नंबर वाट राहना डायरेक्ट. ते चला मग भाऊसन, आता जाऊत घर. ते भाऊसन व्हिडिओ कसा वाटना, काय वाटना, कमेंट मा नक्की सांगजात. ते चला मग आता भेटू दुसरा व्हिडिओ मा. आणि तुम्ही मना यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करानं विसरानं नाही. ते चला मग, बाय बाय, टाटा.